दोन हजार साली सत्यजित तांबेंनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीला ते काँग्रेसचे सदस्य आणि नंतर भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचे सदस्य होते. दोन हजार ते दोन हजार सात या काळात ते एन एस यू आयचे महाराष्ट्र सरचिटणीस होते. मात्र त्यांच्या खऱ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली ती दोन हजार सात साली, कारण यावर्षी ते Ahamadnagar जिल्हा परिषदेचे सदस्य झाले आणि याच वर्षी ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सरचिटणीसही बनले आणि बाळासाहेब थोरात यांना राजकीय वारसदार मिळाला अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली. पण त्यांनी आपला राजकीय प्रवासाचा मार्ग बदलला आणि पुन्हा एकदा बाळासाहेब थोरात यांच्यावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. नंतरच्या काळात काँग्रेस हळूहळू अधिकच कमकुवत होऊ लागली. नुकतंच अशोक चव्हाण गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे कोण कोण जाईल अशी चर्चा सुरू झाली. यामध्ये बाळासाहेब यांचेही नाव चर्चेत यायला लागले. पण आता थोरात यांचा राजकीय वारसा सांभाळण्यासाठी नवीन चेहरा थोरातांना आणि पक्षाला मिळाला आहे. कोण आहे वारसदार, काय आहे पार्श्वभूमी आणि बाळासाहेब थोरातांचा हा डाव किती प्रभावी ठरू शकतो पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बाळासाहेब भाऊसाहेब थोरात हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून दोन हजार एकोणीस पर्यंत असे सलग आठ वेळा संगमनेर मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांचे वडील भाऊसाहेब थोरात महाराष्ट्रातील शेतकरी नेते आणि संगमनेर मतदारसंघाचे एकेकाळचे आमदार होते. बाळासाहेब थोरात यांच्या कन्येची सक्रिय राजकारणात एंट्री झाली आहे. jayashree thorat यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सामाजिक कार्यात सहभागी असणाऱ्या jayashree thorat यांनी आता थेट सक्रिय राजकारणात प्रवेश केला आहे. jayashree thorat यांच्यावर पहिल्यांदाच पक्ष संघटनेची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे नगरच्या राजकारणात ट्विस्ट येणार आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. थोरातांचे भाचे सत्यजित तांबे यांनी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. सत्यजित तांबे यांच्या निलंबनानंतर बाळासाहेब थोरात यांच्या कुटुंबातील आणखी एक सदस्य युवक काँग्रेसमध्ये सक्रिय झाला आहे. भाऊसाहेब थोरात, बाळासाहेब थोरात यांच्यानंतर डॉक्टर jayashree thorat सक्रिय राजकारणात आले आहेत. त्यामुळे थोरातांची तिसरी पिढी सक्रिय राजकारणात आली आहे. jayashree thorat या बाळासाहेब थोरात यांच्या कन्या आहेत. डॉक्टर jayashree thorat या कॅन्सर तज्ज्ञ आहेत. एम बी बी एसचे शिक्षण झाल्यानंतर त्यांनी ब्लड कॅन्सरच्या विषयावर एम डी शिक्षण पूर्ण केले होते. मुंबई येथील टाटा मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ब्लड कॅन्सर विभागातही काम केले आहे. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून त्या एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहेत. अभ्यासू आणि सेवाभावी वृत्तीमुळे अल्पावधीतच त्यांनी कॅन्सर उपचाराच्या क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केला. आज त्या कॅन्सर रुग्णांना टाटा हॉस्पिटल आणि S M B T hospital येथे योग्य उपचारांच्या बाबतीत मार्गदर्शन करतात. ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांवर उपचार करत असताना डॉक्टर जयश्री यांच्या लक्षात आले की जनजागृती अभावी कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला अनेक महिला बळी पडत आहेत. या गंभीर प्रश्नावर व्यापक काम करण्याच्या हेतूने त्यांनी आरोग्य, शिक्षण आणि महिला सक्षमीकरणावर आधारित एकवीरा फाउंडेशनची स्थापना केली. महिलांसाठी आरोग्य शिबिरे, व्यावसायिक प्रशिक्षण, बचत गटांना मार्गदर्शन, सायकल वाटप, शालेय साहित्याचे वितरण, क्रीडा स्पर्धा, गुणदर्शन कार्यक्रम आदी माध्यमातून त्यांनी संगमनेर तालुक्यात महिला आणि मुलींसाठी अल्पावधीत मोठे काम उभे केले आहे. सामाजिक कार्यासोबतच लोकनेते बाळासाहेब थोरात यांना मदतरूप भूमिका घ्यायला त्यांनी सुरुवात केली. बाळासाहेब थोरात यांची राजकीय वारसदार म्हणूनही त्यांच्या नावाची अनेकदा चर्चा झाली आहे. आपल्या मुलीला राजकारणात आणण्यासाठी तांबे यांना दूर केलं असा आरोपही बाळासाहेब थोरात यांच्यावर होत असतो. काँग्रेसचा विचार शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवण्याचे काम करणार असून काँग्रेसचा विचार हा माझ्या कुटुंबात गेल्या शंभर वर्षांपासून रुजलेला आहे. राजकारणात सत्ता आल्या आणि गेल्या, मात्र माझे वडील लोकनेते बाळासाहेब थोरात हे कायम काँग्रेस विचारांशी बांधील राहिले. काँग्रेसचा विचार हा शाश्वत आहे आणि ते सर्वसामान्य माणसाच्या हिताचा आहे, ही बांधिलकी त्यांनी माझ्यातही रुजवली आहे. युवक काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष संघटनेत काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. शेवटच्या माणसांपर्यंत काँग्रेसचा विचार पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावात युवकांचे संघटन मजबूत करण्यावर माझा भर राहील, अशी भावना व्यक्त करताना त्यांनी एक प्रकारे राजकीय संघटन मजबूत आणि कार्यकर्त्यांना सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम केलं आहे. आता आगामी काळात त्यांचा हा विश्वास किती कामी येतो याबद्दल आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.